खरं खरं सांगा, तुमच्या बाबतीत असं कधी झालं आहे का? 100% झालं असणार. बजेट घेऊन जातो 2000चं आणि सामान घेऊन येतो 5000चं. जर असं तुमच्या बाबतीत पण झालं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्या गमती जमती कमेंटमध्ये सांगा आणि असं होऊ नये म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण किराणा कसा भरायचा यावर व्हिडिओ करतोय. आत्तापर्यंत सरिताज किचनने रेसिपीज व्यतिरिक्त बऱ्याच वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओज केलेले आहेत. तुमच्याच तर कमेंट्स येतात की ताई असं होतं तसं होतं, मग मला लगे तुम्ही कामाला लावता, मग मी याच्यावर काहीतरी विचार करते. खरं तर मी माझेच अनुभव तुमच्यासोबत शेअर करते आणि त्यावर एक छान व्हिडिओ करते. तर बऱ्याचदा काय होतं, आपण मॉलमध्ये जातो किंवा अशा ठिकाणी जातो की जिथं भरपूर ऑफर असते, त्या ऑफरच्या पायी आपण 2000चं बजेट कधी 6000वर 5000वर नेऊन ठेवतो आपल्यालाही कळत नाही. ती ट्रॉली अशी एवढीच भरणारी असते पण कधी सांडायला लागते आपल्याला कळत नाही. आपल्याला वाटतं की आपली बचतच बचत झाली, एवढ्या पैशामध्ये आपल्याला इतकं सगळं सामान मिळालं. पण काही दिवसांनी आपल्याला रिअलाईज होतं की त्यातल्या कितीतरी अशा वस्तू आहेत की ज्या आपल्या कामाच्याच नाही आहेत. मग त्या एक्सपायर होतात, कधी कधी कोणाला तरी द्याव्या लागतात, फेकून द्याव्या लागतात आणि मग जो जीव जळतो ना ते खूप बेकार आहे बरं का. माझ्याच बाबतीत असं झालं होतं, बऱ्याचदा झालं होतं. आणि जेव्हा मला रिअलाईज झालं तेव्हा ठरवलं, काय ठरवलं या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. तर आज आपण बघतोय महिन्याचा किराणा कसा भरायचा. कधी कधी काय होतं, किराणा भरताना एखादी वस्तू विसरते किंवा एखादी वस्तू जास्त आणली जाते किंवा काही वस्तू अशा असतात की दर महिन्याला लागत नाहीत, कधीतरी लागतात आणि नेमकं त्या विसरतात, मग सारखे हेलपाटे घालावे लागतात. तर आज आपण किराणा कसा भरायचा, किराणा म्हणजे फक्त किराणा नाही, अगदी घरातल्या सगळ्या वस्तू किराणा दुकानात ज्या ज्या मिळतात त्या कशा भरायच्या, कुठलीच वस्तू विसरू नये, जास्त होऊ नये, कमी होऊ नये म्हणून काय करायचं हे बघणार आहोत. सुरुवात करूया. तर आपला पहिला मुद्दा, एक कायम स्वरूपाची यादी आपल्याकडे करून ठेवायची. मग ती वर्षानुवर्ष आपण ती यादी वापरू शकतो आणि आपल्याला लागणार आहे तो सगळा किराणाची लिस्ट त्यामध्ये लिहू शकतो. मग अशी किराणाची लिस्ट की जी फक्त स्वयंपाकघरातच लागत नाही पण सुपर मार्केटमध्ये किंवा किराणा दुकानामध्ये हे सगळं सामान मिळतं. तर ती यादी कशी करायची ते सांगते. तर काही विसरू नये म्हणून काय करायचं, दिवसामध्ये आपण उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्याला काय काय लागतं हे स्टेप बाय स्टेप असं शांत बसून लक्षात आणा आणि त्याप्रमाणे यादी करा. तर मी ही यादी करताना कशी सुरुवात केली, तर उठलं की आपण काय करतो, चहा किंवा कॉफी किंवा तुम्ही जे काय करता ते. तर पहिल्यांदा इथं मी चहा लिहिलं आणि त्याच्यापुढे चहासाठी मला काय काय लागतं बाबा, तर चहा पावडर, कॉफी लागते, साखर लागते, वेलची लागते, चहाचा मसाला लागतो किंवा तुम्ही जे काही करता त्याची लिस्ट करा. त्यानंतर चहानंतर येतो नाश्ता. मग नाश्त्यासाठी तुमच्याकडे कोणते पदार्थ खाल्ले जातात, मग त्यामध्ये पोहे, बारीक रवा, जाड रवा, दलिया, इडली रवा, तांदूळ आहे किंवा शेवईचा उपमा करता तर शेवई आहे, याची एक यादी करा. जे काही तुमच्याकडे नाश्त्याला खाल्लं जातं त्याची यादी करायची. मग आलं जेवण, मग ते सकाळचं असो रात्रीचं असो, त्यासाठी तुम्हाला काय लागतं, तर याच्यात तर खूप कॅटेगरीज येतात. मग पहिल्यांदा बघूयात की मुख्य धान्य काय लागतं, तर तांदूळ, ज्वारी, गहू हे मुख्य धान्य झालं, बरोबर. मग त्याच्यानंतर डाळी कोणकोणत्या तुम्ही वापरता, तर डाळींचे सगळे प्रकार लिहायचे. मग त्यानंतर कडधान्य कोणती तुमच्याकडे खाल्ली जातात त्याचे सगळे प्रकार लिहा, त्याची एक यादी करा.
त्यानंतर पिठं कुठली वापरली जातात. आता गहू ज्वारीचं तर ठीक आहे, पण याच्यासोबतच आपण जी काही अशी पीठं आहेत जी खूप कमी लागतात, जसं की तांदळाचं पीठ आहे, बेसन आहे, नाचणीचं पीठ आहे किंवा मिश्र पीठं आहेत, याची एक यादी करा. त्यानंतर आता फोडणीसाठी तुम्ही कोणकोणत्या वस्तू वापरता, जिन्नस वापरता, तर तेल आहे, तूप आहे, हिंग आहे, मोहरी, जिरं, फोडणीसाठी लागणाऱ्या साहित्याची एक यादी करायची. त्यानंतर पावडर मसाले कोणकोणते वापरले जातात, हळद, मिरची पावडर, गरम मसाला वगैरे वगैरे, याची एक यादी करा. त्यानंतर खड्या मसाल्यांची एक यादी करा. मुलांचा खाऊ पण आपण किराणामधून आणतो, तर त्याची एक यादी करायची. आणि सुकामेवा तुमच्याकडे महिन्याला कुठला लागतो किंवा सुकामेवा जो जो कुठला असतो त्याची एक यादी करायची. हे झालं आपल्या स्वयंपाकघरामधल्या कपाटांमधलं. आता फ्रीजमध्ये तुम्ही तुमच्याकडे सारखं सारखं काय लागतं त्याची एक यादी करा. मग त्यामध्ये चीज आहे, बटर आहे, अजून अंडी असतील किंवा अजून वेगवेगळे सॉस असतील, त्याची एक यादी करा. आता हे झालं स्वयंपाकघरातलं. आता बाथरूममध्ये तुम्ही अजून कोणकोणत्या अशा वस्तू आहेत की ज्या तुम्हाला दर महिन्याला आणाव्या लागतात. आंघोळीचा साबण, कपड्याचा साबण, कपड्याची पावडर, भांडी घासण्याचा साबण असेल, भांड्याची पावडर असेल, त्यामध्ये घासणी येते, अजून त्याच्यामध्ये शॅम्पू येतो, तेल येतं, केसासाठी वापरलं जाणारं तेल, टूथपेस्ट, शेविंग क्रीम, लहान मुलांची क्रीम, जे काय असेल ते, त्याची एक यादी करा. आणि त्यानंतर येतं हाऊसकीपिंग. हाऊसकीपिंग म्हणजे घर साफ करण्यासाठी तुम्हाला काय काय लागतं, तर toilet cleaner, bathroom cleaner, floor cleaner, त्यानंतर पोछा, झाडू, या सगळ्या वस्तू लागतात, त्याची एक छान लिस्ट करायची. आणि त्यानंतर देवघरामध्ये सुद्धा तुम्हाला दर महिन्याला काय लागतं, तर अगरबत्ती आहे, काडीपेटी आहे, त्यानंतर धूपकांडी, चंदन, वाती लागतात, विभूती, गंध, जे जे काय लागतं त्या सगळ्याची एक यादी करायची. तर या सगळ्या वस्तू काही आपल्याला दर महिन्याला लागत नाहीत, पण कुठलीच वस्तू विसरू नये म्हणून आपल्याला ही कायमस्वरूपीची एक यादी करायची. तर यानंतर तुम्हाला मी ती यादी देणार आहे, त्याचा एकतर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा पॉज करून लिहून घ्या. आता दुसरा मुद्दा, महिन्याची किराणाची लिस्ट कशी काढावी. तर आपल्याकडे ही परमनंट लिस्ट असते, तर तिचा रेफरन्स घेऊन आपल्याला महिन्याची किराणाची लिस्ट काढायची. आपण सगळं या कायमस्वरूपीच्या लिस्टमध्ये लिहून काढले, बरोबर? त्यामुळे कुठलीही वस्तू आणायची विसरणारच नाही. फक्त ती दर महिन्याला आणावं लागत नाही, कधीतरी आणावी लागते, म्हणून ती यादीमध्ये समाविष्ट करायची. आता महिन्याची यादी करत असताना आपल्याला काय करायचं आहे, ही यादी रेफरन्स म्हणून ठेवायची आणि त्यानंतर हातामध्ये डायरी पेन किंवा तुम्ही मोबाईलवर लिस्ट करता तर मोबाईल घ्यायचा. आता पहिल्यांदा किराणा कुठला कुठला संपला हे बघा. म्हणजे पिठाची ट्रॉली असेल तर ती ट्रॉली आधी उघडून बघा की पिठं किती राहिलेली आहेत, साखर किती शिल्लक आहे, कडधान्य कुठली आणायची का, डाळी किती शिल्लक आहे, आपल्याला महिन्याला किती लागणार आहे आणि किती उरलेलं आहे, मग मला किती आणावं लागेल याचा एक अंदाज घ्यायचा. त्याचसोबत आपल्याकडे या महिन्यात काही पार्टी आहे का किंवा कुणी पाहुणे येणार आहेत का की त्यामुळे आपल्याला काही वेगळं आणि जास्त आणायचं आहे, किंवा तुम्ही खूप दिवसांसाठी सुट्टीवर जाणार आहात का, त्यामुळे आपल्याला किराणा फार भरावा लागणार नाही. हे सगळं डोक्यात ठेवा आणि मग सगळे कपाटं उघडून बघा. पहिल्यांदा सगळे सेक्शन्स उघडून बघायचे, डाळी किती संपल्यात, किती लागणार आहेत, कुठली डाळ खरंच जास्त आहे का वगैरे वगैरे, हे सगळं बघा आणि त्याप्रमाणे जे जे लागणार आहे त्याची यादी करा. त्यानंतर एकदा फ्रीज उघडून बघा की फ्रीजमध्ये काय संपलेलं आहे आणि मला काय आणावं लागणार आहे. फक्त काय होतं ना की हे रेफरन्स आपल्याला असेल ना आपल्यासोबत कायमस्वरूपीचा, तर कुठली वस्तू विसरणार नाही. त्यानंतर एकदा देवघरावर नजर टाका की देवघरामध्ये काही संपलंय का. शक्यतो काडीपेटी आणायची दर महिन्याला विसरते मी तर ना, कित्येक वर्ष दर महिन्याला काडीपेटी आणायला विसरायचे. तर देवघरामध्ये काय काय लागणार आहे, काय संपलंय याची एक यादी करायची. त्यानंतर बाथरूममध्ये एकदा ढुंकून बघा की अरे जे काही तुमचं स्टोरेज असतं बाथरूमचं सामान ठेवायचं की काय संपलंय. कधी कधी झाडू आपला खराब झालेला असतो आणि आपण महिनोन महिना आणतच नाही, कारण तो यादीमध्येच लिहायचा राहून जातो आणि मग आपली ज्या काही कामवाल्या मावशी असतात त्या ओरडतात की तुम्ही कधी आणणार कधी आणणार वगैरे वगैरे, कारण ती काही रोज आणण्याची किंवा दर महिन्याला आणण्याची वस्तू नाही आहे. तर त्याची एकदा लिस्ट करा. अशा पद्धतीने तुम्ही सगळी महिन्याची लिस्ट आपल्या मेन जी लिस्ट असते ना तिचा रेफरन्स घेऊन काढायची. फक्त ती काढत असताना आपल्याला फक्त लक्षात आणायचं की या महिन्यामध्ये काही जास्त लागणार आहे का, कमी लागणार आहे का, आणि त्याप्रमाणे लिस्ट करायची. आता तिसरा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा, आपल्याकडे लिस्ट तयार आहे तरी पण मॉलमध्ये गेल्यानंतर आपण ऑफर्स बघतो आणि लिस्टपेक्षा डबल सामान घेऊन येतो. त्यामुळं मी आता सरळ काय करते माहिती का, मी पण असं केलं आहे चूक, असं नाही की मी तुमच्यापेक्षा वेगळी, मी पण या चुका केलेल्या आहेत आणि कुठेतरी धडा मिळाला तेव्हापासून मी शक्यतो अशी लिस्ट बनवते आणि मी शक्यतो किराणा दुकानामध्ये जाते बरं का, कारण मला ना ते सामान असं छान त्यांना सांगून पारखून निरखून हात लावून असं घ्यायला खूप आवडतं, ते सॅटिस्फॅक्शनच वेगळं असतं. पण येस, तुम्हाला किराणा दुकानातनं शक्यतो घ्या, पण अगदी तुम्ही मॉलमध्येच जाताय तर असं असं डोळ्याला ते घोड्याला कसं लावतात तसं लावून जायचं, म्हणजे इकडं तिकडं बघायचं नाही, आपल्याला ज्या सेक्शनमध्ये जायचं ना तिथंच जायचं आणि त्याच वस्तू उचलायच्या. हां, अगदीच तुम्हाला वाटलं की ही ऑफर खरंच माझ्या कामाची आहे, ते जे काही एक्स्ट्रा मिळणार आहे ते खरंच मला उपयोगी येणार आहे, तर जरूर घ्या. पण कधी कधी आपल्याला न लागणाऱ्या वस्तूसुद्धा ऑफरमध्ये घेऊन बचतीचा तोटा करू नका. तर आपल्याला जी काही लिस्ट असते ना त्याप्रमाणेच किराणा भरा. अगदीच वाटलं की एखादी वस्तू खरंच मला खूपच आवडली आणि खरंच माझ्या कामाची आहे तर जरूर घ्या, पण असं ट्रॉली सांडेपर्यंत सामान भरू नका. तर अशा प्रकारे आपल्याला सामान भरायचं आहे आणि ही काळजी घ्यायची आहे की न लागणाऱ्या वस्तूंच्या ऑफरमध्ये भुलायचं नाही. आता चौथा मुद्दा, सगळा किराणा तर आपण लिस्ट करून त्याप्रमाणे भरून घेतला, पण पिशव्यांमधनं भरून आणताना त्याचे खरं तर 2 किंवा 3 वेगवेगळे सेक्शन्स करावे. आपल्या समजा आता तुम्ही बटर वगैरे आणता तर बऱ्याचदा बघा त्याचं बटरचं पॅकेट वगैरे फुटण्याची शक्यता असते, तर ते शक्यतो छोट्या वेगळ्या पिशवीमध्ये घ्या. त्यानंतर आपलं जे काही किराणा सामान असतं ते वेगळ्या पिशवीमध्ये घ्या. आणि अशा काही वस्तू असतात की ज्यांना खूप स्ट्रॉंग वास असतो, जसं की समजा तुम्ही टॉयलेट क्लीनर घेतलं किंवा अंगाचे साबण आहेत किंवा अगरबत्ती आहे, तर अशा वस्तू किराणाच्या पिशवीपासून वेगळ्या ठेवायच्या, म्हणजे वेगळ्या पिशवीमध्ये ठेवायच्या. म्हणजे असं मला फील होतं बरं का की साखर तुम्ही आणली आणि समजा अगरबत्ती किंवा अंगाचा साबण एकत्रच भरले तर साबणाचा किंवा त्या अगरबत्तीचा वास साखरेला लागतो असं मला तरी वाटतं, त्यामुळे मी या वस्तू वेगवेगळ्या आणते. तुम्हाला जर तसं काही वाटत नसेल तर सरळ तुम्ही सगळं एकत्र घेऊन येऊ शकता. पण आणताना असे 3 सेक्शन्स करायचे किंवा 4 सेक्शन करा. देवघराचं वेगळं सामान, हाऊसकीपिंगचं सामान वेगळ्या पिशवीमध्ये, किराणा वेगळ्या पिशवीमध्ये आणि बटर वगैरे काही सांडणाऱ्या वस्तू असतील तर त्या वेगळ्या पिशवीमध्ये, असं डिवाईड करून आणायचं म्हणजे लावायला पण सोपं जातं. आता पाचवा मुद्दा, किराणा घरी आणल्यानंतर. एकतर किराणा तुम्ही डिवाईड करून आणला तर लावायला सोपा जातो. पहिल्यांदा अशा वस्तू पटापट त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवा की ज्या निवडाव्या वगैरे लागत नाही, जसं की साबण आहे, कपड्याची पावडर आहे किंवा अजून काही वस्तू असतील तर त्या त्या जागी ठेवून द्या. देवघरातलं सामान देवघरामध्ये ठेवा, फ्रीजमधलं सामान फ्रीजमध्ये ठेवून द्या. आणि त्यानंतर जो आपला मुख्य किराणा असतो की नाही, मग त्यानंतर साखर किंवा अजून काही अशा वस्तू असतील की ज्या न निवडता ठेवल्या तरी चालतील, त्या आधी भरून टाका. आणि मग जे निवडण्याचं सामान आहे ते फक्त छान असं उघडा. आधी डब्यांमध्ये किती सामान शिल्लक आहे ते आधी काढा. डबे पुसून वगैरे किंवा तुम्ही धुवून ठेवताय तर धुवून घ्या, कोरडे करून घ्या. त्याच्यात आधी नवीन आणलेलं सामान चांगलं चाळून निवडून ठेवायचं आणि त्याच्यावर उरलेलं सामान ठेवायचं. उदाहरणार्थ तुमच्याकडे समजा आता तुरीची डाळ आहे, तुरीची डाळ थोडीशी शिल्लक आहे आधीची, ती आधी बाहेर काढा, नवीन आणलेली डाळ आधी टाका आणि मग जुनी डाळ वर ठेवा, म्हणजे ती आधी वापरली जाते आणि आळीजाळी लागून खराब होत नाही. अशा पद्धतीने सामान आणल्यानंतर तुम्ही आधीच निवडून वगैरे ठेवलं, ही काळजी घेतली तर सामान जेव्हा तुम्ही स्वयंपाक करताना ती वापरायला पटकन वापरता येतात. पोहे आणताय तर ते चाळून ठेवा, म्हणजे पटकन सकाळच्या घाईमध्ये पोहे जसेच्या तसे घेतले, धुवून वापरले तरी चालतात. अशा प्रकारे सामान तुम्ही आणल्यानंतर भरून ठेवू शकता. आता सहावा मुद्दा, किराणा भरताना आपल्या किचनमध्ये डबे कोणत्या पद्धतीचे असावेत. आता जर ऑलरेडी तुमच्याकडे किचन सगळं सेट आहे तर तुम्ही याचा विचार करू नका, पण जर तुम्ही नवीन डबे घ्यायच्या विचारामध्ये असाल तर तुम्ही याच्यावर विचार करू शकता, जर तुम्हाला हे पटत असेल तर. तर शक्यतो प्लास्टिकचे डबे घेऊ शकता, ट्रान्सपरंट, की ज्याच्यामधून सामान काय आहे आतमधलं हे दिसतं. किंवा मला तर सरळ स्टीलचे डबे आवडतात, कारण ते पर्यावरणपूरक पण असतात आणि वापरायला पण सोपे पडतात, साफ करायला सोपे पडतात. फक्त जर स्टीलचे डबे असतील तर त्याला तुम्हाला लेबल करून ठेवावं लागतं. आता डबे घेत असताना तुम्ही जर नवीन घेताय तर शक्यतो तुम्हाला जेवढं सामान ठेवायचं असतं ना त्यापेक्षा थोडा मोठा डबा घ्यायचा. म्हणजे जर तुम्हाला वाटतं की मला आता तुरीची डाळ दर महिन्याला 1 किलो लागते तर मग 1.5 किलोचा डबा घ्यायचा. म्हणजे काय होतं, कधी कधी जर काही एक्स्ट्राचं उरलं तर त्यामध्येच आपण ते ठेवू शकतो. मग एखाद्या पिशवीमध्ये घालून किंवा त्याच्यावर जुना किराणा असतो तो वर टाकून ठेवू शकतो. म्हणजे मग परत 2-3 वेगवेगळे डबे एक्स्ट्रा ट्रॉलीमध्ये ठेवण्याची गरज भासत नाही. किंवा जर तुमच्याकडे समजा तुम्ही मसाले ठेवताय तर मसाल्याला छोटे डबे लागतात, तर त्यापेक्षा थोडेसे मोठे ठेवा, म्हणजे मग तुम्हाला जर काही एक्स्ट्राचं असेल तर त्यामध्ये मावून जाईल, त्यासाठी वेगळं असं काही एक्स्ट्राचं झाकणं किंवा एखाद्या डब्यामध्ये ठेवण्याची गरज पडणार नाही. आता दुसरं म्हणजे हा किराणा भरत असताना तुम्ही जर दमट हवेच्या ठिकाणी राहताय तर सुकं खोबरं असेल, सुका मेवा असेल किंवा बऱ्याचदा कडधान्य किंवा डाळीसुद्धा किंवा शेंगदाणे असतील तर या वस्तू दमट हवेमध्ये अगदी 8-10 दिवसातच खराब होतात, तर तुम्ही अशासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये त्याला एक वेगळा सेक्शन करा आणि त्यामध्ये ठेवून द्या. पण जर तुम्ही कोरड्या हवेमध्ये राहता, तुम्हाला माहिती की या वस्तू फ्रीजशिवायसुद्धा बाहेर राहतात, तर तुम्ही बाहेरसुद्धा ठेवू शकता. सुकामेवा ठेवताना शक्यतो काचेमध्ये ठेवा. काचेमध्ये सुकामेवा किंवा कोणताही पदार्थ हवेशी लवकर संपर्क येत नाही आणि चांगला राहतो. त्याचबरोबर जर तुम्ही सुकं खोबरं ठेवताय फ्रीजमध्ये तर ते किसून ठेवा, म्हणजे पटकन वापरता येतं. कारण खोबरं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं की ते कडक होतं आणि आयत्या वेळी कापता येत नाही, त्यामुळे ठेवतानाच किसून ठेवायचं, म्हणजे मग त्रास होणार नाही. आता सातवा मुद्दा, किराणा कसा भरायचा, डबे कशा प्रकारचे असावे हे समजलं. आता या डब्यांची साफसफाई खरं तर कशी केली पाहिजे किंवा किती दिवसांनी केली पाहिजे? तर मी तर काय करायचे, जेव्हा मी असं शूट वगैरे करायचे नाही किंवा मी वर्किंग नव्हते, मी एक गृहिणी होते, मी फक्त घरातलं कामच करायचे, तर त्यावेळी मी काय करायचे, दर महिन्याला किराणा भरला म्हणजे मला माहिती असतं की मला आज किराणा भरायचा आहे, तर सकाळी सकाळी उठून मी सगळे डबे बाहेर काढून ते साफ करायचे, उन्हाला लावून ठेवायचे, म्हणजे दुपारी किराणा आणला की त्याच्यामध्ये लगेच भरून ठेवता येईल. तुम्ही तसं करू शकता. किंवा तुम्हाला आता वेळच मिळत नाही असे सगळे डबे एकावेळी साफ करायला, तर जसं जसं सामान संपत जातं तसं तसं तो डबा घासायला टाकायचा, म्हणजे आपल्या रोजच्या भांड्यांसोबत निघून जातो. तुमच्याकडे जर कामासाठी ताई येतात कोणी, ज्या तुम्हाला भांडी घासायला मदत करतात, तर तुम्ही त्यावेळीसुद्धा त्यांना एकत्र डबे देऊन चालत नाही, कारण त्यांना बाकीच्या घरची पण कामं असतात. तर त्यावेळी जसं जसं सामान संपत जाईल तसं तसं ते डबे किंवा बरणी असेल ती घासायला टाकायची आणि उन्हाला लावायची, म्हणजे मग वरच्यावर घासत गेली की खूप घाण होणार नाही आणि असं खूप एकत्र सगळे डबे घासावे लागणार नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता जर तुम्ही एकाच वेळी सगळे डबे घासताय तर तुमच्या घरात खरं तर वापर कसा आहे, किती लोक त्याला हाताळतात, ते किती चिकट होतं याच्यावर त्याची साफसफाई अवलंबून असते. जर खूप जास्त हाताळलं जात असेल, मोठी फॅमिली असेल, तर तुम्ही दर महिन्याला डबे घासू शकता किंवा 2-3 बॅचेसमध्ये घासू शकता. किंवा तुमच्याकडे खूप जास्त नाही, अगदी तुम्ही एकट्याच सगळं एक हातीच किचन आहे आणि खूप जास्त डबे खराब होत नाहीत, तर तुम्ही दर महिन्याला किंवा दर 2-3 महिन्याला घासू शकता. फक्त दर महिन्याला चांगलं कोरडं करून पुसून घेऊ शकता. हुश. तर अशा प्रकारे आज इथं मी किराणा कसा भरायचा हे तुम्हाला सांगितलं. खरं तर बऱ्याचदा असं मॉलमध्ये गेल्यावर होतं किंवा आपल्याकडनं जास्त भरला जातो. मला बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की ताई आम्हाला कळतच नाही गं की किराणा कसा भरायचा, किंवा काही जण नवशिक्या मुली आहेत, नवीन लग्न झालेल्या आहेत, किंवा काही मुली अशा आहेत की ज्यांना सगळं अजून लग्न झालेलं नाही आहे, शिकण्यासाठी बाहेर आलेल्या आहेत आणि त्यांना असं सगळं आपण नेहमीचं आई कशी स्वयंपाक करते तसंच सगळं मॅनेज करायचं आहे, तर त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ केला. तर हो तुम्हाला याचा उपयोग झाला असेल, यामध्ये माझ्याकडून पण काही मिस झालं असेल ना तर मला हक्काने कमेंटमध्ये सांगा की ताई तू हे विसरलेली आहेस, म्हणजे मग मी ते माझ्या रोजच्या वापरामध्ये आणण्याचा प्रयत्न करेन. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जरा मोठा झाला असेल पण कामाचा आहे की नाही, तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.